प्रथम नमस्कार सर्वांना माझ्या तुम्हाला. आणि आज खूप ऑर्डर पण होत्या, त्यामुळे काही सकाळी व्हिडिओ जमला नाही मला काढायला, त्यामुळे सगळ्याला सॉरी एकदा. आणि काय माहिती का, माझ्याकडे हे जे मी बनवते ते मशनीतून गिरणीतून बाजरी म्हणा, ज्वारीच्या पापड्या ह्या गिरणीतून दळून आणत नाही, आपले जुन्या पद्धतीने. आता आजकाल तर कुठं भेटत नाही, कोण जात्यावर पाठ्यावर वाटण तर वाटत नाहीत, काय नाहीत. बाजरी जात्यावरच वाटते, तुम्ही माझे व्हिडिओ बघता. ज्वारी हे त्याला पण बाया वगैरे सगळे घेऊन वाटलं जातात, अशी पद्धत भेटत नाही. तर मी हे तुमच्यासाठी करते आणि खूप ऑर्डरी पण येतात, घेतात पण सगळेजण.
गावरान.
गावरान पद्धतीचं असल्यामुळं मागवतात, कारण असलं हल्ली भेटत नाही ना आता. आता बघा, जर उडदाचे पापड करायचे म्हणले तर मशनी आहेत का नाही, मशनीवर बनवतात. तर पोटासाठी ह्याच्यासाठी जात्यावरचं दळणं गिरणीतलं वेगळंच पडतं का नाही, लाईटीवरचं येतं ना ते. जात्यावरचं दळणं म्हणजे आपल्या हाताने काम चालू झालं ते आता हल्ली कोण करत नाही. तर ते हे सुद्धा माझ्याकडे भेटतं की गिरणीतून आणत नाही काय नाही. आणि आज खूप ऑर्डर असल्यामुळे मला काही व्हिडिओ टाकायला भेटला नाही. तर ऑर्डर सुद्धा मी पॅकिंग करून ठेवते, व्यवस्थित झाकून सुद्धा ठेवते. तर हे असे कापडाने झाकून ठेवलेले आहे. आज सकाळपासून काही पॅकिंग केलेले आहेत मी. तर अशा पॅकिंग केल्या ना तर मला पटकन ऑर्डर दिली की सोपी जाती, कारण दिवसभर पण जात्यावर दळायचं, पुन्हा बॉक्समध्ये पॅकिंग करायची, खूप वेळ जातो. आज दिवसभर नुसती पॅकिंग करत राहिले. तर ऑर्डर मुंबईची होती, पिंपरी चिंचवडची होते, अजून पण येत राहतात. सकाळी ऑर्डर देऊन आले मी आणि आज अजून ह्याच्यात आता ती बॉक्स पॅकिंग केलेत का ते ऑर्डर त्यात द्यायची आणि उद्या सकाळी ऑर्डर जाईल. तर अशा त्याच्यात खारवडे आहेत, बघितलं का, असं झाकून वगैरे व्यवस्थित सगळं ठेवलंय. आता ती पॅकिंग, आता स्वयंपाक करायचा आणि हे पॅकिंग करायचे. तर ह्यात पण बाजरीचे खारवडे कालचे केलेले वाळवले ते पण ठेवायचे आहेत. आणि ह्यात कोंड्याच्या पापड्या आहेत. तर कोंड्याच्या पापड्या तुम्हाला एकदा मी ताटात स्टॉप करता 5 मिनिटं. तर ह्या कोंड्याच्या पापड्या आहेत, तर ज्वारीपासूनच तयार होतात. ज्वारीचं जे पीठ निघतं ते आम्ही चाळून घेतो आणि प्लस चाळून त्याच्यात कणी राहते आणि टरफल राहतं, ते साल टाकून नाही द्यायचं, पौष्टिक असतं. थोडी ज्वारी भरडतो आणि ते हे कोंड्याच्या पापड्या आम्ही ह्याच्यात तिखट मीठ चटणी टाकून करतो. ह्या पण छान लागतात कोंड्याच्या पापड्या. आणि खारोडे पण तळून पण खाऊ शकता आणि तव्यात भाजून पण खाऊ शकता, कारण कोणाकोणाला तेलाचं हे असतं ना, तेल खाऊ शकत नाही, त्यामुळे थोडीसं एक पळी आपलं तेल टाकलं आणि तव्यात असं भाजलं ना आणि बारीक गॅसवर ठेवलं तर ते पण छान लागतं. आणि प्लस चुलीवर अजून ना, गॅसवर नाही. तुम्ही गॅस बघितला का नाही, आम्ही टेरेसवर करतो. टेरेस पण 2 दिवसाआड 1 दिवसाआड धुतो स्वच्छ. प्लास्टिकच्या पिशव्या कापडा साडीवर नाहीये, मेन कागद आणल्या तसले कागदावर टाकतो. आणि प्लस पापड ह्या सुती कापड ह्याच्यावर कापड पांढरं शुभ्र ह्याच्यावर पापड लाटून टाकतो आम्ही. तर असं स्वच्छता देते म्हणून स्वच्छ बघून पण माझ्याकडे गिराईक येते आणि चांगलं द्यायचं खायला की जेणेकरून लोकांना आवडायला पाहिजे, त्यामुळं. तर चला आता, आणि कुरिअर तर बघू शकताय तुम्ही, हे आज सकाळपासून एवढं कुरिअर गेलेलं आहे. तर कुरिअर बरंच गेलेलं आहे माझं. तर ह्याला पिंपरीला गेलेलं आहे, पुण्याला आहे, चाकणला, मुंबईला, अशा 10-12 बीडचे पण ऑर्डर होती त्यांची, त्यांचे पण शेवया खारवडे गेलेले आहेत, पिंपरीचे गेलेले आहेत, मुंबईचे गेलेले आहेत. बरेच ताई जणी येतात, विचारतात, फोन करतात, तुमचं चांगलं आहे जात्यावरचं असल्यामुळं बाजरीचे खारवडे. हल्ली ज्वारीच्या पापड्या जात्यावर कोण करत नाही, कंटाळ करतं. पहिल्या आजी आजोबात आम्ही खाल्लेलं आहे. आमचं गाव आहे घोटी, त्यात पण सगळे करतात, त्यामुळे माहिती आहे. आणि आता भेटत नाही हे गावाकडे केलेलं, त्यामुळे ज्वारीच्या पापड्या खारवडे भेटले करते मी. आणि मला खूप मैत्रिणी मला साथ देतात, त्यामुळे मी एकटी करू पुढे जाऊ शकतच नाही. मैत्रिणी साथ देणार आहेत तर मी त्यामुळं चालू आहे. नाही तर एकटीचं काम नाही जात्यावर दळायचं, अगर बाजरीचे खारोडे करायचे. दोघी तिघे आहेत मिळून करतो, त्यामुळं चुलीवर ते बनवून. आणि त्याच्या मागं लय कष्ट आहे. सरपण आणायचं, आज सरपण आणले, तुम्हाला सरपणचा पण व्हिडिओ टाकेन मी, ह्यात जॉईन करणार आहे. सरपण आणले फर्निचरच्या दुकानात जाऊन चौकशी करून, आता अजून दुसरीकडे जायचंय. पाण्याची बॉटल आली, खर्च भरपूर आहे त्यात. त्यात खर्च करून कुरिअरचा, अजून कुरिअरला सुद्धा तुम्ही 100 रुपये जरी पाठवलं, समजा 100 पाठवलं, तर त्याच्या मागं बॉक्स जर 35चा भरला तर ते काय म्हणतात, आम्हाला अर्धा किलोचं माप लागतं, ते आमच्याकडून 40-50 रुपये काढतात. त्यामुळे 40-50 रुपये सुद्धा आम्हालाच द्यावं लागतात त्याच्यावरचे, असं आहे. त्याच्यामुळं चला ऑर्डर पण बघा, नंबर घ्या माझा एकदा, 9922689851. तर हा नंबर आहे, स्क्रीनवर मी नंबर टाकेल. तर चला.